नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजच्या हवामानाविषयीचे नवीन अपडेट. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचे क्षेत्र ओसरू लागताच राज्यातील अनेक भागात उन्हाचा चटका जाणवू लागला आहे. याच पार्श्वभूमीवर हवामान विभागाने आज महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात जोरदार पाऊस पडेल असा अंदाज दिला आहे. यामध्ये रायगड, सिंधुदुर्ग, जळगाव, गडचिरोलीसह अनेक भागात पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आज रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर, अमरावती, नागपूर येथे जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता वर्तवली आहे. या दरम्यान महाराष्ट्रात पावसाने उघडीप घेतल्याने अनेक भागात उन्हाचा चटका वाढला आहे.